गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज असणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या माझ्या सर्वच स्वामी भक्तांना खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघाच, गुरुपौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण सगळेच जण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. खरं तर गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरु आणि शिष्य यांतील नात्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस. प्रत्येक शिष्याने आजच्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. गुरूंना प्रसन्न करण्यासाठी काही विशेष उपाय करायचे आहेत. आजचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस हा खास गुरूंसाठी समर्पित असल्याने या दिवशी तुम्ही खरं तर तुमच्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी ज्या ज्या सेवा करताना त्या सगळ्याच अत्यंत प्रभावी लाखात एक असतात. यातीलच एक महत्त्वाचा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. या गुरुपौर्णिमेपासून ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या सोबत किंवा तुमच्या जर जवळ ठेवली तर अखंड तुमच्यासोबत तुमच्या गुरूंची कृपा राहील. नेहमीच तुमचं जे गुरुबळ आहे ते मजबूत राहील, ज्यामुळे कितीही आयुष्यात अडथळे किंवा संकटे आले त्यातून तुम्ही सहज तारून जाल. मी नेहमीच सांगते की गुरुबळ मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण बऱ्याच वेळा भयानक संकट येतं पण आपण त्यातून तारतो. भयानक एखादी वेळ अशी येते की ज्यावेळी सगळं संपल्यासारखं वाटतं पण त्यातूनही आपण वाचतो आणि नंतर आपल्याला कळतं की खूप मोठी गोष्ट होती पण मी नशिबाने वाचलो. पण ते नशीब नसतात तर ती गुरूंची कृपा असते आणि म्हणून आपल्या आयुष्यात गुरूंची कृपा किंवा गुरुबळ मजबूत असणे खूप महत्त्वाचे असते. ही एक वस्तू जर तुम्ही आज या गुरुपौर्णिमेपासून तुमच्या सोबत ठेवली तर नक्कीच तुमचं गुरुबळ मजबूत होईल, गुरूंची कृपा राहील आणि अखंड तुमच्या घरात सुख समृद्धी राहील. आता जास्त वेळ न घेता कुठली सेवा काय उपाय हे सगळंच सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. सगळ्यात पहिले आज सगळ्यांनी पहिले गुरुपद घ्यायचं आहे प्रत्येकाने. मला काही कमेंट्स अशा होत्या की त्या मी गेल्या वर्षी घेतले मग यावर्षी पण घ्यायचं का, तर मी मागच्याही व्हिडिओ सांगितलेलं आहे. नव्याने प्रत्येक वर्षी आपण गुरुपद घ्यायचं गुरुपौर्णिमेच्या दिवशी, ठीक आहे. गुरुपद घेतल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान ही सेवा करायची आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आपण जिथे आज महाराजांची पूजा केलेली आहे, जिथे आपण महाराजांची स्थापना केलेली आहे, जिथे आपण चौरंगावरती महाराजांना ठेवलेलं आहे, जे काही आपण विधियुक्त आज केलेलं आहे, तर तिथे तुम्ही पिवळ्या रंगाचा चाफा अर्पण केलेला असेल. पिवळ्या रंगाच्या चाफ्याचं फुल बघा, पिवळा चाफा हा महाराजांना अत्यंत प्रिय आहे.
तर तुम्हाला महाराजांना वाहिलेल्या या फुलांपैकी एक फूल उचलायचं आहे. आता तुम्ही पिवळा चाफा नसेल अर्पण केला, पिवळा कुठलंही, कन्हेराचं असेल, झेंडूचं असेल, शेवंतीचं असेल, पिवळा गुलाब असेल, जे कुठलं असेल तर तुम्हाला ते पिवळं फूल तिथून उचलायचं आहे. महाराजांना अर्पण केलेलं, महाराजांना महाराजांच्या समोर ठेवलेलं म्हणजे अभिमंत्रित केलेलं हे पिवळं फूल तिथून उचलायचं आहे. ते उचलून उजव्या हातात घ्यायचं आहे. मनात एखादी इच्छा असेल तर ती इच्छा धरायची आहे आणि त्यानंतर हे जे फूल आहे ते फूल तुम्हाला एका काप कागदात किंवा कापडात तुम्हाला गुंडाळायचं आहे. ठीक आहे. आता हे जे फूल आहे ते कागदात किंवा कापडात ठेवल्यानंतर ते आपल्या जवळ ठेवा, आपल्या सोबत ठेवा. हे फूल जरी सुकलं किंवा अगदी म्हणजे त्यातून वास पण आला तरी पण ते सोबत ठेवा. याने नेहमीच म्हणजे कमीत कमी पाच ते सहा महिने तरी हे फूल जवळ राहू द्या. बघा, माझ्याकडेही मी जेव्हा मठात गेलेली होती तर तेव्हा मला एका भटजीने म्हणजे तो ती खूप मोठी स्टोरी होती, नंतर कधीतरी तुम्हाला सांगेल, पण जेव्हा मी मठात गेलेली तेव्हा मला एक चाफ्याचं फूल मिळालं होतं आणि ते फूल मी अजूनही जपून ठेवलं आहे. खरं तर थोडंसं ते सुकून त्याचा थोडासा स्मेलही येतो, पण तुम्हाला खरं सांगते, जेव्हाही ते फूल मी घेते किंवा जेव्हाही मी ते फूल बघते ना, मला साक्षात म्हणजे स्वामींचा तो वास किंवा स्वामींचा तो सहवास जाणवतो. जेव्हाही हे फूल जे आहे ते मी जेव्हाही त्याला मी स्पर्श करते ना, साक्षात महाराजांना स्पर्श केल्याशिवाय सारखा किंवा महाराज माझ्या जवळ असल्यासारखं मला वाटते. अडचणी अडथळ्यांमध्ये नेहमीच मी ती फूल माझ्यासोबत ठेवते आणि ते अडथळे अडचणी कशा सुटून जातात मला कळतही नाही. तर हे फूल तुम्हाला तुमच्या अखंड सोबत ठेवायचे, ही पहिली गोष्ट. तुमच्या घरात जर रुद्राक्ष असेल किंवा जसं मागं मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला आजच्या दिवशी एक रुद्राक्ष आणायचा आहे किंवा तुम्ही गुरुमणी आणला तरीही चालेल, तो देवघरात ठेवायचा आहे. त्यावरती थोडंसं अष्टगंध चंदन अर्पण करायचं आहे. त्या रुद्रमणीला गुरुमणीला धूप दीप ओवाळायचा आहे, कापुराचा धूर करून तो त्याला अर्पण करायचा आहे. हे सगळं केल्यानंतर तुमच्या गुरूंच्या ज्या सेवा असतात ह्या सेवा करायच्या. म्हणजे तुम्ही श्री सुक्त सॉरी तुम्ही पुरुष सुक्त म्हणू शकतात, त्यासोबत तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, महाराजांची आरती करायची आहे आणि त्यानंतर हा जो गुरुमणी आहे तो अखंड आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये, खिशात आपल्या जवळ तो ठेवायचा आहे. यानेही नेहमी गुरूंची कृपा राहील, नेहमी यशाची प्राप्ती होईल, प्रत्येक गोष्टी तुमची भरभरून प्रगती होईल. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट तुम्हाला सांगते, अत्यंत महत्त्वाची आणि तिसरी शेवटची गोष्ट. तुम्हाला आजच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही औदुंबराचं झाड असेल तर त्याच्या मुळाचा एक छोटासा तुकडा तुम्हाला बाहेर काढायचा आहे. मूळ नाही भेटला तर एखादी सुकी काडी असेल थोडी जाड तर ती काढली तरी चालेल. मूळ किंवा काडी तुम्हाला तोडायची आहे, घरी आणायची आहे, एका तामानात ठेवून त्यावरती दूध पाणी घालायचं आहे. त्यानंतर ही काडी तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची, त्यावर तांदूळ ठेवा, त्याच्यावरती ही काडी ठेवा, याला थोडंसं याच्यावरती थोडंसं चंदन आणि अष्टगंध अर्पण करा. त्यानंतर समोर लावलेला दिवा ओवाळा, धूप ओवाळा आणि त्याच्यानंतर हा मुळाचा तुकडा किंवा काडीचा काडी तुम्ही घेतलेली असेल तर ते एका लाल किंवा पिवळ्या रंगात रंगाच्या वस्त्रामध्ये गुंडाळा.
त्यानंतर ही जी पोटली तयार होईल औदुंबराच्या मुळाची, ही उजव्या हातात घ्या. मनात जी इच्छा असेल ती इच्छा धरा आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मोजू नका. पंधरा मिनिटं होतील एवढा त्याचा जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खरं तर औदुंबराचं झाड ज्याला कामधेनू वृक्ष असं म्हटलं जातं, ज्यावरती माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू, दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो. जेव्हा विशेष तिथी असते म्हणजे पौर्णिमा अमावस्या, तेव्हा त्यातील एक जी दैवी शक्ती असते ती जागृत झालेली असते. जेव्हा तुम्ही आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी या उंबराच्या झाडाची म्हणजे औदुंबराच्या झाडाची काडी किंवा जेव्हा तुम्ही मूळ त्याचं घरात आणाल तर त्या स्वरूपात किंवा त्या रूपात साक्षात दत्त महाराज श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या घरात येतील. अभिमंत्रित केलेली काडी जेव्हा तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल तेव्हा नेहमीच तुमच्या गुरूंची कृपा तुमच्यासोबत राहील, नेहमी गुरूंचं गुरुबळ तुमच्यासोबत राहील, नेहमीच तुमच्या आयुष्यात चांगलं घडत जाईल, अडी अडचणी अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. नेहमीच अखंड जेव्हा बाहेर जाल, प्रवासाला जाल किंवा कामासाठी बाहेर पडाल तेव्हा हे फक्त आपल्यासोबत ठेवा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे पण विशेष महत्त्वाचा उपाय आहे. कुणीही ही सेवा चुकवू नका. आजच्या दिवसात तिघांपैकी एकतर चाफ्याचं फूल, एकतर गुरुमणी किंवा मग औदुंबराच्या झाडाची काडी किंवा मूळ यापैकी कुठलीही आजपासून जर एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तर नक्कीच भाग्योदय होईल, घरात पैशांचा ओघ वाढत जाईल, घरातील दरिद्रता कमी होईल आणि मनातील इच्छा पूर्ण होईल.